विदर्भ आयुर्वेदिक महाविद्यालय अमरावती परिसरातील स्वर्गीय गोपाल नानाजी टांक रुग्णालय येथील कार्यरत वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून योग्य उपचार होत असेल तरी तेथील रुग्णांना दाखल करून घेणाऱ्या वार्डात सुविधांचा मात्र बोंबाबोंब आहे. उपचार झाल्यानंतर रुग्णांना भरती करायचे असेल तर रुग्णांना आपल्या जबाबदारीवर तेथे राहावे लागते. आयुष्मान भारतसारखे कार्ड येथे चालत नसल्याचे सांगण्यात आले. या रुग्णालयात ओटीपी विभागातील आरोग्य सेवक तितकी समाधानकारक असली तरी इतर ठिकाणच्या सुविधा समाधानकारक नाही. तेथील वार्डातील काही परिचारिका तर मोबाईलमध्येच व्यस्त असतात, तर काही आपल्या वार्डात न थांबता इतरत्र भटकत असतात. त्यामुळे हे रुग्णालय रामभरोसे असल्याचे दिसत आहे. याची रुग्णालय संचालक मंडळाने गंभीराने दखल घेऊन याची चौकशी करून आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे. रुग्णालयात बहुतेक रुग्ण मूळव्याध, फिशर, भगंदर या आजाराचे येतात. यासाठी शस्त्रक्रिया करणाऱ्या रुग्णांना पंधरा ते वीस हजार खर्च रोख स्वरूपात येतो. यापूर्वी यानंतर रुग्णांना लागणारी सर्व औषधी खर्च रुग्णांनाच करावा लागतो. येथील बावीस नंबर ओटीपी मधील सेवा समाधानकारक असून तेथील वैद्यकीय अधिकारी व सहाय्यक रुग्णांना सौजन्याची वागणूक देऊन उपचार व आरोग्य सुविधा देतात. शस्त्रक्रिया झाल्यानंतर वार्ड क्रमांक चार मधील दाखल केल्यानंतर तेथील व्यवस्था सुरळीत नसल्याचा अनुभव आहे. बेडवरची चादर रोजाना स्वच्छ धुवून बदलणे आवश्यक असताना एकच डाग लागलेली चादर चार पाच दिवस बदलल्या जात नसल्याचा अनुभव रुग्णांना येत आहे. रुग्णालयातील वार्डातील प्रसाधनगृहात गळती लागते तर स्वच्छतेचा अभाव जाणवतो. तेथील तुटलेले नळ, नळातून वाहणारे पाणी, काही टॉयलेटमध्ये विजेचे लाईट नाही, बेसिंग सुद्धा अस्वच्छ आहे. रुग्णांच्या पलंगाखाली कचऱ्यासाठी डस्टबिन सुद्धा नाही. वार्डाची नियमित सफाई केली जात नाही. मूळव्याध शस्त्रक्रिया केल्यानंतर रुग्णांना गरम पाण्यात बसावे लागते. ते पाणी परिचारिका उपलब्ध करून देत नाही, तर रुग्णांना स्वतः पाणी गरम करून आणावे लागते. इतकेच नव्हे तर पाण्यासाठी लागणारा टब सुद्धा रुग्णांनाच आणावा लागतो. जेथे गरम पाणी करण्याची इलेक्ट्रिक हीटर लावले आहे तेथील स्विच असलेली वायरिंग खुली असल्याने बटनामध्ये करंट येतो, म्हणून बटन चालू करताना लाकडी काठीचा वापर करावा लागतो. अशा जीवघेणी परिस्थितीत या रुग्णालयात रुग्णांना वावरावे लागते. रुग्णालय परिसरात पावसाच्या पाण्याचे डबके साचते. रुग्णालयात चार वार्ड आहे. त्याच्या मागच्या बाजूला दाट झाडे झुडपे वाढली आहे. त्यामुळे रुग्णालय परिसरात डासांचे प्रमाण जास्त आहे. डासांचा वाढता संचार डेंग्यूला निमंत्रण देणारा ठरू शकतो. अशा परिस्थितीत रुग्णांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता लक्षात घेता रुग्णालय परिसरात मच्छरांचे प्रमाण वाढले आहे. परिसरात फवारणीची आवश्यकता असते. रुग्णालयात कोणतीही शासनाच्या योजनेची माहिती रुग्णालयाला व त्या नातेवाईकांना दिली जात नाही. त्यांनी विचारले तर तेथे कुठल्याही प्रकारची शासनाची सुविधा लागू नाही असे उत्तर मिळते. मात्र रुग्णालयात फलक लागले आहे, एक लाख साठ हजार रुपये उत्पन्न असलेल्यांना लाभ मिळतो असे या रुग्णालयाचे वास्तव आहे. आर्थिक दुर्बल रुग्णांसाठी राखीव, निर्धन रुग्णांसाठी राखीव असा सूचना लिहिलेल्या वार्डातील बेडवर दुसरेच रुग्ण दिसतात. येथे रुग्णालयात पिण्याच्या पाण्याजवळ घाणीचे साम्राज्य आहे. या असुविधेचे संचालक मंडळाने गंभीर्याने दखल घेण्याची मागणी होत आहे. Suyog Gorle, The Sting Operation News, Chandurbajar.